धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुम्ही काही देश एकत्र यावा नाही त्या तुमच्या पॉलिसीचे ना सगळ्या सगळ्या तुम्ही तो बंद करायचे या कळलं कर का जर तुमच्याकडनं बंद होत नसत तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो लवकर उचाल लवकर उचल ला फोन केला उचाल तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच सामाजिक थेड निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये उचल लवकर इथून उचल ताबडतो समोर याकडं उचाले सांगतोय उचल उचल कुठलाही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही दोन मिनिटात उचाले ये उचल उचल लवकर हे मित्रा उचल लवकर उचल लवकर काढा लवकर ये ताबडतो काढा तुम्ही शिक्षण घेताना तुम्हाला कळत नाही काय गोष्टी चल काढ लवकर दोन मिनटात काढ गोडीने सांगू लोका लवकर लो का तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही कला नका दानच तुम्हाला सांगितलं का सगळ्या गोष्टी या विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो तुम्ही इकडे या धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने हे सगळे धार्मिक संघटना या अशा पद्धतीने कार्यक्रम राबवतात साहेब इथं आर एस एस ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावर ती सगळ्या गोष्टी करायच्या मला सांगा बुद्धिस्ट धर्म असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल काही जरी असेल त्यानं शैक्षणिक संस्थांमध्ये करायला पाहिजे का हा हे बघा हे सगळे अशा पॉलिसी चालू आहे वातावरण खराब करायचंय का आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवल महाराज यांना भडव्याला सगळ्याला पकडून पी आय साहेबून आला इकडे तूला फोन लावून फोन लावून लोकांना बोलवणं चालू यांच कांबून घेऊन लवकर उचल एक मिनिटात एक मिनिटात उचल लावलं काल या धार्मिक गोष्ट करायच्या नाही दाशा पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी मिरगे साहेब या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्या घ्या समाज समाज कोणताही असू द्या समाज कुठलाही असो धार्मिक कुठल्याही असो शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात हे काय करतात हे तरुण पोरांना पकडतात

या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना इथे हे आर एस एस चे लोक जे आहेत ना या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले मला एक सांगा साहेब धर्म कोणतंय असो धर्माचा विरोधच नाहीये काय शिकवतो हा धर्माचा विरोध नाहीये काही पण प्रोपगंडा करू नका पोलीस स्टेशनला आलो मिसाला धर्म धर्म नका लावू तुम्ही धर्म नाही हा